नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस सालाकरिता एक रुपयामध्ये पीक विमा ऑनलाईन पद्धतीने भरण्यास इथं सुरुवात झालेली आहे. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती, या योजनेमध्ये जे बदल झाले ते कोणते बदल झाले आहेत आणि अर्ज करण्याची शेवट तारीख कोणती आदी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आजपासून म्हणजे सोळा जून दोन हजार चोवीस पासून हा जो प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे या योजनेअंतर्गत अर्ज भरण्यास इथं सुरुवात झालेली आहे. यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमचा सात बारा उतारा, आठ अ बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर या सर्व गोष्टी घेऊन ज्या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र आहे किंवा सी एस सी सेंटर आहे त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणाहून तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, यावर्षी काही बदल झाले आहेत, ते असे आहेत की एखाद्याच्या नावामध्ये आधारमध्ये बदल असतो, पॅन कार्डवरती वेगळं नाव, आधारवरती वेगळं नाव, उतार्यावरती वेगळं नाव, जसं रामदासचं रामा रामभाऊ या पद्धतीनं. तर मित्रांनो, आता हे जे नाव आहे हे नाव एकच तुम्हाला करून घ्यावं लागणार आहे. म्हणजे आधारवरती जे नाव आहे तेच बँक पासबुकवरती आणि तेच उतार्यावरती, तरच तुम्हाला या प्रधानमंत्री फसल विमा योजनेचा लाभ मिळणार आहे. अन्यथा तुमचा जो फॉर्म आहे हा फॉर्म रिजेक्ट केला जाणार आहे आणि हा नवीन नियम या वर्षीपासून मित्रांनो या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामासाठी पीक विमा भरण्याची जी अंतिम तारीख आहे ही अंतिम तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. त्यापूर्वीच मित्रांनो, म्हणजे तुम्ही अगदी पंधरा जुलैची सुद्धा वाट न पाहता त्यापूर्वीच तुम्ही हा जो अर्ज आहे ऑनलाईन पद्धतीचा हा अर्ज भरून घ्यायचा आहे. त्यानंतर एखाद्या वेळा मुदत वाढली न वाढली तर तुमचा जो अर्ज आहे हा अर्ज भरण्याचा राहून जाईल. तर मित्रांनो, ही काळजी घ्यायची आहे. मुदतीपूर्वीच तुम्हाला तुमचा जो ऑनलाईन पद्धतीचा अर्ज आहे हा अर्ज भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.